तर चला तर मित्रांनो, आज आमचं पिलू स्वयंपाक बनवते. पिल्या, तू स्वयंपाक बनवतो? काय काय बनवणार आहे? आ? आता काय काय बनवणार आहे आज? कालवण बनवणार आहे. कशाचं? मेथीची भाजी. आणि अजून भात बनवणार आहे? हा, खोबऱ्याची चटणी. ठीक आहे, गुड. आणि भात नाही बनवणार? ठीक आहे. आणि मग आम्हाला खायला दे ना तू, मम्माला पण. ठीक आहे, बनवून झालं का सांगशील? ओके. चमचा कोणी दिला? मम्मानी दिला. ठीक आहे. आणि मग इकडं हे काय बनवलंय? हे काय केलंय? ते तुझे पलपट लाटणं आहे? लाटणं कुठे? हे लाटणं आहे? वाव. आणि कढई रे, कढई कुठे आहे तुझी? भाजी बनवायची कढई. वाव, ठीक आहे. आणि मग बालाला कशाला असं झोपवलंय? झोपते सकाळ सकाळ झोपते. मग आता सकाळ झाले म्हणून हे तुझी बाल झोपलंय का? ए प्यारं प्यारं बाल आहे. हो, गुड बाल आहे ना. मग आता तुझ्या बाळाला जेवण बनवणार आहे तू? ठीक आहे. पण ते तर खाली शांत आहे, खाली शांत आहे ना? हम्म. वाव. आपण कधी बनवायला सुरुवात करणार आहे? आताच? हो, ठीक आहे. कुठं? वरती? इथेच ठीक आहे, इथं खालीच बनव स्वयंपाक. ए, आणि तू चपाती करणार आहे? वाव, मोती चपी. ठीक आहे. पण तू आज काय काय बनवणार आहे सांगितलंच नाही.
अरे फोटो मी काढतो, तू बनव. हा, गुड. ए पिल्या, आज तुझे फ्रेंड आले होते स्कूलला? वाव. छोटे छोटे. मग तुम्ही मस्ती घेतली? नाही. तुकू झाली? हो. कुणाची कुणाची टुकू झाली? फुगी. ए, फुगी तर तुझी फ्रेंड आहे ना? पण फुगीचे नाव काय आहे? यशस्वी. वाव. हा, खायचं नाही तांदूळ, खायचे नाही, शिजवल्यावर खायचे. गुड. ए, आणि तुझी गाडी कुठे आहे? सकाळी आणलेली? वाव, आपण सकाळी तुला गाडी आणली ना, मग ती गाडी कुठे आहे? हरून गेली. दिसत नाही याच्यामध्ये. मग आता काय करायचं? हरवली. कोणी हरवली? मामाला आपण शोधून आणायची का? मामाला विचारते.
कसं काय?
मामाला विचार ना मला आती दिदी ना.
नेली.
अरे नाही, पण गाडी इथंच होती कुठंतरी ना. चल आपण शोधू. ए, त्याच्यात कशी असेल? चल, मामाला विचार ना आपली गाडी कुठे आहे. काय आहे? वाव, तू बॉबी खाणार?
चल बरं, आपण गाडी शोधू तुझी. माझ्या पिल्याची गाडी कुठं आहे? बस तिथं. ए, तू बॉबी बनवते? हां, बस बरं. बॉबी कसे तलतात सांगा. तू आता बॉबी तलणार आहे? ठीक आहे बाबा, बॉबी तल.
बॉबी.
फोडून असे पकड, मी फोडतो. थांबा, आपण बॉबी फोडल्याचे शूट करू. आपण फोडली होती ना? ए, दाताने नाही तोडायचं, गंध असतं. अरे, ते तुटतच नाही रे. हा. मोबाईल ठेव खाली. Wow, good. अरे, जास्त नाही काढायचं पिलू. थोडंच काढायचं असतं. हां. अरे, ते भाजलेलं नाही ना, ते आपल्याला तळावं लागल. स्वयंपाक करते. ठीक आहे. गमर आहे का? हो, गरम आहे. वाव. ए, स्वयंपाक झाला का सांग हा आम्हाला सर्वांना. ठीक आहे, मग म्हणा जेवायला या सगळे. जेवायला बोलव ना सगळ्यांना. मित्रांनो, जेवायला या. <laughs> ठीक आहे.